ते एक आपल्याला एक बिल भेटलाय, सॉलिड बिल गेलाय. बापरे, खेकडी असेल ना, पूर्ण खोल गेलाय बिल. खेकडी आहे म्हणजे आपल्याला अजून परत एक पण भेटली नव्हती, पण जी ही खेकडी भेटली ना सॉलिड मोठी आहे. बघा साईज, बघा साईज, बापरे. गरम गरम या खायला. ओहो, मस्तपैकी आहे ना पीस बघा, आणि मस्त भरलेला आहे पूर्ण. या खायला भरलेला आहे बघा मस्तपैकी, भरपूर भरलेले आहे खेकडी. वाचलो इकडूनच आपण चालत आलो, वरती पाय टाकताना नेमकाच दिसला तो. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आपण फुल नाईट कॅम्पिंगसाठी आणि आपल्या गावापासून थोडाफार जवळच इकडून आपला वांद्रे गाव आणि ह्या साईडला फोपली गाव, त्याच्यामध्येच इकडे नद्या आहेत. तर त्या नदीला आपण आलो आहे कॅम्पिंगसाठी. तर आज आहे ना आपली खेकडे पकडून मस्त भन्नाट अशी रेसिपी असणार आहे, काहीतरी बनवू वेगळाच, तर मजा येणार आहे. तर दुपारचे आता 2 वाजलेत आणि लवकर आलो 2 वाजता, कारण का आपल्याला खेकडे उकरायचे आहेत, त्यासाठी टाईम भरपूर लागतो, त्याच्यामुळे आपण लवकर आलो आज खेकडे उकरायचे आहेत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पटापट जाऊया. तर फायनली मित्रांनो पोहोचलो जागेवरती आणि हा मित्रांनो आमचा शेत आहे, म्हणजे हे आमच्या अण्णांचा वगैरे ह्या साईडला, त्या साईडला तिकडे आमची शेती आहे पलीकडं. आणि इथंच आहे ना नारळीची झाडं, सुपारी वगैरे. कशी माहिती आहे ह्या टायमात पण इकडे ह्या शेतामध्ये आहे ना टोमॅटो वगैरे, मके वगैरे आम्ही लावायचो पहिले, आणि वाल वगैरे ह्या साईडला भरपूर करायचो. तर भरपूर वर्ष झाली आहे, 15 ते 20 वर्ष झाली ह्या गोष्टीला. आणि आता आता आहे ना इकडे म्हणजे वाल वगैरे कोण करत नाही आणि इकडे मला वगैरे पण कोण करत नाही. पहिले भाजी वगैरे आम्ही इकडे भरपूर पिकवायचो, तेव्हा आम्ही भरपूर लहान होतो, मजा यायची, भरपूर मजा यायची तेव्हा.
तो सगळा सामान आपण टेंटमध्ये ठेवू आणि इथून आपल्याला बऱ्याच थोडा लांब जायला लागेल खेकडे पकडायला. तर पूर्ण याला लॉक वगैरे करून घेऊ, नाहीतर कोण ना कोणतरी यायची भीती असते. म्हणजे साप वगैरे पण आतमध्ये बसू शकतो, साप वगैरे किंवा इतर काही ना काहीतरी बसू शकतो ह्याच्यामध्ये येऊन. तर आपण टेंट लॉक करून जाऊ खेकडे पकडायला. तर चला, आमची काकी आले इकडं टेंट बघायला, म्हणजे बाजूला शेतीचे कामं चालू आहेत इकडं. सगळा कसा वाटतोय सेटअप?
लय भारी, मस्त.
मस्त ना?
हं. मस्त वाटतं.
टेंट बघायला आले आपला.
हं, हं. लय भारी आहे.
तर आता इथं खेकडे पकडतोय आणि ते बनवायचे आहेत आपल्याला रात्री मस्त.
हां हां हां, रसा.
रस्ता ना आपण खेकड्या तंदुरी बनवू.
हां हां. चल, अण्णा ते तिथं आहेत.
चल, अण्णा कुठे आहेत?
ते का तिथं काय करते, झाड आहे. हं, हं.
तिकडे अण्णा आहेत आमचे, दिसत नाही कुठेतरी बांधाच्या आगाला आहेत.
हं, तो वर झाड आहे ना.
तिकडं.
हं.
चल मग आता किती झाला ना राब भाजून?
दोन भाजलं राब. आता बोललो हा पटी आहे ना राजाप्पाची, तो थोडासा काकीच निघाला तिथं, बोललो लाव.
दोन भाजला? हां हां हां.
आता सिद्धेश काय करतोय तो, तो लावून पण लावलं.
ते पण
आता बघ बाबू, इथना येताना बाण रस्ता बेनायला लागतो शेतावर, मग त्या काय गावतात नाही याचा काय, मग केला तर तो हा बाण आम्ही बेनू ना.
लागतो बरोबर. बेनो बरोबर.
तो काय येत नाही सिद्धेश कधी शेताकड.
नाही यायला पाहिजे.
मग मग तू येत नाही ना, मग आम्ही बेनताव. तुला कधी बोलतो आम्ही तू चल म्हणून, आम्ही बेनताव ना. पण तो नाही हो ऐकत. तो काय आता काय आम्ही भासताव तिथं राब देते करून का नाही देते का अजून, <laughs> पण आम्ही करू.
मग
म्हणजे बाण बेनायला पुढं जायला रस्ता नको.
जायला पाहिजे.
अरे आता आमचा पण भर झाला, आता आम्ही एखाद वर्ष करू. आणि कुणी पुढचा सांगितलाय आताचा बघतेस तर खरी.
नाही नाही,
मग
नंतर नंतर काय वर्षांनी तर शेती पण नसेल
अरे कोण नाही भाऊ कारवायची. आता हे मोठे पप्पाच आहेत म्हणून, नाही तर आता हे मोठ्या पप्पासनी टाकली तर आता काही नरेशांना तरी करणार आहे काय, का या सिद्धेश तरी करणार आहे, आम्ही तरी करू.
म्हणून.
कुपन बघ किती या या इथना कुपन आपल्या खडकावर ना, ती तिथंच यायला लागत.
कुंपण जाम जाम घालायला लागते पूर्ण. तुम्ही हा बघू शकता ना एवढा डोंगर, म्हणजे इथून आहे ना कुंपण घालायला लागते ना, ते पूर्ण आहे ना ह्या इकडून पूर्ण अशी गोल कुंपण घालायला लागते.
हो मग हो हो गोल
आणि शेती फक्त दोघा ते तिघांचीच आहे इथं.
तिघांचीच आहे. आता पप्पाच तर करीत नाही तो तोंडा, मग एक तोंडासाठी काय ते इथं राहतील सांग बघू दे. आता सिद्धेशचं एक तोंड आहे, आता आम्ही पण एकच, आमचं पण एकच आहे. हा
चल मग.
चल मग, चल मग सांग.
हो, बघायचा होता टेंट, तिला काकीला टेंट दाखवला, आवडला भरपूर. चल आता आपण जायचं खेकड्याला.
आपल्याला एक बिल भेटलाय, सॉलिड बिल गेलाय. बापरे, खेकडी असेल ना चांगलीच मजबूत असेल खेकडी. तरी आपण आहे ना मित्रांनो काढायचा प्रयत्न करू आत्ताच, बिल वगैरे पॅक नाही करायचा. पूर्ण खोल गेलाय बिल. आणि नारळीची मुलं आहेत ना ह्याच्यामध्ये भरपूर आहेत, त्याच्यामुळंच बिल आहे ना उकरायला आपल्याला भेटत नाही पाहिजे तसा. तर नारळीच्या मुलानेच पूर्ण पॅक होते बिल. बघा खेकडी लागली, हात घातल्या घातल्या खेकडी लागली. चांगलीच आहे ना, मोठ्या साईजची खेकडी आहे. काढायचा प्रयत्न करतोय. ओके, इथले हातात. भरपूर म्हणजे भरपूर मोठ्या साईजची खेकडी आहे. म्हणजे आपल्याला अजून परत एक पण भेटली नव्हती, पण जी ही खेकडी भेटली ना सॉलिड मोठी आहे. ओ my God, ओ हो हो हो, बघा साईज, बघा साईज, बापरे साईज बघा कसली साईज भेटले. पहिलीच आपल्याला बोनी झाली. आणि तिचा आंगडा पण बघू शकता, भरपूर मोठी भेटली आपल्याला. हा हा, कामच झाला. कसली आहे ना, एक नंबर साईज. आपल्याला पहिलीच बोनी झाली ना, बोनीलाच बघा कसली खेकडी भेटले. आणि त्या खेकडीची साईज बघा, एकदम खतरनाक चिंबोरी भेटले. चला बोनी तर आपली चांगली झाली आणि आपण 3 बिलं पॅक केलेत. ही जर आता चिंबोरी चावली ना तरी एकदम बेकार होते. आणि इथे एक मित्रांनो आपल्याला बिल भेटलाय चांगल्या साईजचा. ह्याच्यात पण आहे ना एकदम बिग साईजची खेकडी असतात. जी मगाशी आपण काढली ना बहुतेक तेवढी असू शकते, कारण बिल भरपूर मोठं गेलं आहे. बापरे, भरपूर खोल गेलाय. बिल गेलाय ना, बिल एकदम सॉलिड गेलाय बिल. थोडा आतमध्ये हात गेला ना तर खेकडी पण लागेल आपल्याला.
खेकडी असली ना तर चांगलीच मोठ्या साईजची असेल. लागली. बापरे, आहे बरी साईज आहे, पण घ्यायसारखी आहे मस्त. हे बघा, कसली साईज भेटली बघा ही पण. म्हणजे आपल्याला ही मगाशी भेटली ना त्याच्यापेक्षा थोडीशी लहान आहे साईज. दोन्ही पण जेंट्स भेटलेत. खेकडी नाही. हे बघा, मस्त साईजची खेकडी भेटली परत आपल्याला एक. आणि साईज बघा कसली भेटले, एकदम कडक साईज. बिलं काढायला आहे ना, जी बिलं आपण पॅक केलेत ना त्यांना अजून आपण एक तास तरी अजून घालू, जेणेकरून चांगले खेकडे गुदमरतील आणि बिलावरती येऊन बसतील. तर अजून आपण एक तास थांबूया, वाट बघूया आणि त्याच्यानंतरच आपण कपडे वगैरे चेंज करू. एक तास अजून असाच बसायला लागेल आपल्याला. चला तर वाजले 7, कालोख झाला भरपूर. तर जी आपण मगाशी बिलं पॅक केलेली ना ती पहिली काढून घेऊ पटापट. आणि आपल्याला अगोदर 3 खेकड्या चांगल्या साईजच्या भेटल्यातच, अजून बघूया त्याच्यामध्ये आपल्याला किती भेटल्यात. 4 बिलं आहेत, 4 बिलांमधून 2 तरी भेटले ना तरी बस. समोर बघताय पूर्ण कालोख झालाय. चला सगळीकडे कालोख झालाय. तिकडे आपण ठेवलेत कपडे सुकत ठेवलेत त्या साईडला. <laughs> आता दवानी पूर्ण परत ओली होतील. पाण्यामध्ये हात घालायचा तर एकदम डेंजर. ते तर आपला पहिला बिल आहे. बेडकं उड्या मारतायत.
आणि इथे आपण मगाचच्या खेकड्या ठेवल्यात. फायनली आपण जी बिलं पॅक केलेली ना, त्यातून खेकडे आपल्याला नाही भेटलेत. जे आपण मगाशी उकरून काढलेत ना तीन खेकडे, जे मगाशी आपण उकरून काढलेत ना तीन खेकडे, तेच आहेत फक्त. इकडे खेकडे मोडूया आपण. ओके, आणि साईज बघा कसली आहे एक एक खेकडीची. खेकड्यातनं चांगल्याच भरलेल्या आहेत. तिचा आंगडा बघा एक केवढा मोठा आहे. मस्त आहे ना इकडे खेकडे आपण साफ करून घेतलेत. पहिले धुवूया मस्त. तर मस्त आहे ना इकडे खेकडे आपण साफ करून घेतलेत. तर चला पटकन बनवूया. आणि इकडे बसलाय मस्तपैकी विंचू. जरा वाचलो, इकडूनच आपण चालत आलो. वरती पाय टाकताना नेमकाच दिसला तो. आणि हा कसा बसलाय मस्त. मला पेस्ट टाकू मस्त. फक्त पेंद्यानंच लावायचं आपल्याला. खेकडा तंदुरी मसाला मस्तपैकी. इकडे आपला मसाला, मस्त मसाला लावून घेऊ. इकडे आपला लाल घरगुती मसाला मस्तपैकी लावून घेऊ. चला, मस्त मिक्स करू याला. एक शिगेमध्येच बहुतेक राहतील. ओके, रेडी केल्यात. तर पटापट ना तयारी करू आपण.
ना मस्तपैकी आपले शिजत आहेत, तोपर्यंत बसू. भूक पण भरपूर लागले. 8:30 वाजून गेले, अजून आपले खेकडे शिजत आहेत आणि भूक भरपूर लागले. पटपट खेकडे झाले ना, पहिला खाऊन घेऊ. खेकडे आहेत ना मस्तपैकी इकडे तयार झालेत मस्त. तर या मित्रांनो खायला, गरम गरम या खायला. ओहो, मस्तपैकी आहे ना पीस बघा, आणि मस्त भरलेला आहे पूर्ण. या खायला. सॉलिड एकदम झालाय. आणि इकडे एक खेकडीचा पेंदा आणि कसला भरलेला आहे बघा मस्तपैकी, भरपूर भरलेला आहे खेकडी. तर या खायला मित्रांनो. भरपूर भूक लागलेली आणि खेकडे झालेले ना एकच नंबर झालेले सॉलिड. कारण आपली चार बिलं फुकट गेली. चार बिलामध्ये जिथे आपण पाला टाकलेलं ना तेच खेकडे नाही भेटले, बाकीचे आपण दुपारी उकरून काढले ना, सॉलिड भरलेले पण खेकडे भरपूर. चला झोपूया, बाय, गुड नाईट.